नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेती एक जीवन या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्व शेतकरी बांधवांचे स्वागत. शेतकरी मित्रांनो, आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील काही प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव. पुणे पिंपरी आठशे ते सोळाशे, सरासरी बाराशे रुपये प्रति क्विंटलला लोकल कांद्याला बाजारभाव मिळालेला आहे. शेतकरी मित्रांनो, अजूनही आपण जर चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला प्रथम सबस्क्राईब करा, चॅनलची लिंक जास्तीत जास्त शेअर करा. पुणे मांजरी सहाशे ते एक हजार, सरासरी आठशे रुपये. पुणे मोशी पाचशे ते सोळाशे, सरासरी एक हजार पन्नास. वडगाव पेठ अकराशे ते एकवीसशे, सरासरी चौदाशे रुपये. वाई एक हजार ते सतराशे, सरासरी पंधराशे रुपये. शेतकरी मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी शेती एक जीवन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या सर्व शेतकरी बांधवांपर्यंत चॅनलची लिंक शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील दररोजचे कांदा बाजारभावाचे अपडेट मिळतील. वाई एक हजार ते सतराशे, सरासरी पंधराशे. मंगळवेढा दीडशे ते अकराशे, सरासरी अठरा आठशे रुपये. कल्याण पंधराशे ते सतराशे, सरासरी सोळाशे. कल्याण तेराशे ते पंधराशे, सरासरी चौदाशे रुपये. नागपूर दोन हजार ते अडीच हजार, सरासरी तेवीसशे पंच्याहत्तर. अजूनही आपण चॅनलला जर सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला प्रथम सबस्क्राईब करून घ्या व आपण या यूट्यूब चॅनलवर जर नवीन आलेला असाल तर चॅनलला प्रथम सबस्क्राईब करून घ्या. चॅनलची लिंक आपल्या सर्व शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा. दररोजचे कांदा बाजारभावाचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉन प्रेस करा. भुसावळ एक हजार ते पंधराशे, सरासरी बाराशे रुपये. असे होते महाराष्ट्रातील या प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव. जर आपण कांदा उत्पादक शेतकरी असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.